आयुष्य कसं जगायचं हे आतापर्यंत कुणालासुद्धा माहीत नाही. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया तुम्ही आयुष्य कशाप्रकारे जगू शकतात, तुमची लाईफस्टाईल कशाप्रकारे जगू शकतात. आयुष्य हे सोपं आहे, परंतु ते जगायचं कसं हा हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला असतो. लहानपासून तर मोठ्यापर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण की आयुष्य कसे जगायचे हा प्रश्न खोलवर जाण्यासारखा आहे. खूप खोल आणि प्रत्येकाच्या अनुभवावरून आधारित असतो. तरीही काही मूलभूत तत्वे आहेत जी आयुष्याला अर्थपूर्ण, समाधानी, सुस्वादी बनवू शकतात. त्याचप्रमाणे असतं, स्वतःला ओळखा, स्वतःचे गुण, दोष, स्वप्न आणि मर्यादा जाणून घ्या. तुम्ही जाणून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्याला मार्गी लावू शकता. त्याचबरोबर आहे, स्वतःवर प्रामाणिक राहा, म्हणजेच इतरांसारखेही न होता स्वतःसारखे बना. आपण बऱ्याचदा विचार करतो, माझा मित्र काही नवीन गाडी घेतली, आपण पण म्हणतो मला ही गाडी घ्यायची, पण तुम्ही तुमचा स्वतःचा विचार करा आणि स्वतःसारखे बना. आपण दुसऱ्यासारखं बनायला जातो, पण तो माणूस पुढे सक्सेस होतो, आपण गड्ड्यात पडतो. त्यासाठी स्वतःचा विचार करा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात अडचणी येणारच आहे, पण त्यांच्याकडे शिकण्याची संधी म्हणून पहा. असा कुठलाच माणूस नाही की त्याच्या जीवनात अडचणी नाही. सर्वांच्या जीवनात अडचणी आहे, पण त्या अडचणीतून सर्वजण शिकत असतात. त्याचप्रमाणे तुम्हीही शिका. अडचणीमधून कशा प्रकारे शिकता येईल तुम्ही याकडे लक्ष द्या. चांगल्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करा आणि लहान आनंदामध्ये समाधानी शोधा. आता बऱ्याच जणांकडे पैसा आहे, घर आहे, बंगला आहे, पण त्यांचं मन समाधान नाही. आणि जो माणूस गरीब आहे अशा माणसाचं मन समाधान आहे, कारण की तो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान शोधतो. त्याचप्रमाणे तुम्ही देखील समाधानी होशाल. त्याचप्रमाणे सतत शिकत राहा. ज्ञान, कौशल्य आणि अनुभवावरून स्वतःला घडवत राहा. ज्ञान कौशल्य कधी वाया जात नाही हे सर्वांनाच माहिती आहे. जितकं ज्ञान तुम्ही घ्याल, तितकं कौशल्य तुम्ही घ्याल, ते कधीच वाया जात नाही. ते कुठे ना कुठे तुम्हाला कामं येईल. म्हणजे सातत्याने शिकत राहिल्याने तुमच्या अंगामध्ये कौशल्य आणि ज्ञान येईल, जे की तुम्हाला कुठेही गेलं तर वाया जाणार नाही. तुम्ही यूट्यूबवर सर्व काही फुकटीमध्ये शिकू शकता. साठी तुम्हाला यूट्यूब एक ॲप्लिकेशन बेस्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला एज्युकेशन गोष्टी, कौशल्य, स्किल्स सर्व काही शिकायला मिळतं. त्याचबरोबर चुका केल्या तरी चालतात, फक्त त्यातून शिकायला विसरू नका. जी चूक झाली ती तुम्ही पुन्हा करू नका, त्यामध्ये काहीतरी शिकायला शंभर टक्के तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर त्याचबरोबर आहे, नात्यांना जपा. प्रेम, आदर, सहानुभूती आणि समजूतदारपणा याने नाती दृष्ट होतात. माणसाच्या मनात स्थान मिळवणं हेच खरं यश आहे. आता आपण नाते जपत नाही. बऱ्याच वेळेस आपले भांडण होतात. कशा कारणामुळे?
खूप कारणे आहे, असे लहान लहान कारणे आहे. छोट्या मोठ्या कारणांमुळे आपले भांडणं होत असतात. त्या नात्यांना जपा. जे नाते जपता येतं अशा नात्यांना तुम्ही शंभर टक्के जपा. हेच तुमच्यासाठी खरं यश ठरेल. त्याचबरोबर आहे स्वतःच्या आरोग्याची आणि मनशांतीची काळजी घ्या. शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त ठेवणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचं शरीर तंदुरुस्त आहे तोपर्यंत तुमचं मनसुद्धा तंदुरुस्तच राहील. ध्यान, व्यायाम, चांगली झोप आणि पौष्टिक आहार याकडे लक्ष द्या. आपण बऱ्याचदा काय करतो, आपल्या झोपेवर खूप दुष्परिणाम होत असतो. आपण रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत जागी असतो. त्याचबरोबर सकाळी सात वाजता आपल्यासाठी कॉलेज असतं, त्यासाठी आपण कॉलेजला निघण्यासाठी सकाळी सात वाजता जाग उठतो. त्यामुळे आपली झोपसुद्धा होत नाही. चांगली झोप मिळवा, त्यानंतर तुमचं दिवससुद्धा चांगला जाईल. याकडे सर्वात जास्त लक्ष लक्ष केंद्रित करा. कर्तव्यनिष्ठ राहा. प्रत्येक गोष्टीत प्रामाणिकपणा आणि ना नीतिमत्ता ठेवा. प्रामाणिकपणा म्हणजे तुम्ही आज ठरवलं मला हे करायचं तर ती गोष्ट तुमच्याकडून झालीच पाहिजे, यामध्ये याला म्हणता प्रामाणिकपणा. त्याचबरोबर कामात मनापासून प्रयत्न करा, फळ नंतर मिळेलच. तुम्ही विचार करू नका की आपल्याला या मा या कामाचं फळ मिळेल. जिथं नाही तिथं तुम्ही समाजसेवा करा, गोरगरिबांची मदत करा, जेणेकरून तुम्ही फक्त फळासाठी करत नाही की तुम्ही जो माणूस उपाशी आहे त्या माणसाला जेवण द्या. मी असं म्हणत नाही की तुम्ही खूप काही द्या, पण तुमच्याकडून जे होईल ते द्या. तुम्ही फळाची अपेक्षा करू नका. देवाकडे तुमचं कर्म लिहित राहतात, त्यासाठी तुम्ही तुमची मदत चालू ठेवा. त्याचबरोबर इतरांना मदत करा. आताच आपण जाणून घेतलं की काय आहे कर्माचे फळं. मदत करा. समाजात काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करा. एखाद्याला मदत करणं हे आयुष्यातील सर्वोत्तम समाधान असू शकतं. आता या ठिकाणी तुम्हाला लगेच समजलं समाधान कशाला म्हणता. जो श्रीमंत असतो तो काबर समाधानी नाही आणि जो गरीब असतो तो काबर समाधानी आहे, यातून आपल्याला कळालं. त्याचबरोबर आहे कृतज्ञ आणि साधेपणा. जे आहे त्यात समाधान मानायला शिका. आज माझ्याकडे गाडी नाही आहे, मी पायी पायी चाललो आहे, पण त्यातच मी समाधानी आहे. प्रत्येक दिवस एक आशीर्वाद आहे हे लक्षात ठेवा. म्हणजेच तुमचा उद्या कोण उद्याचा दिवस कसा येईल हे कोणालाच माहीत नाही. झालेला दिवस सर्वांना माहीत असतो. झालेल्या दिवसाची सांगता करून उद्याचा दिवस कसा येईल, कशा चांगुलपणाकडे आपण उद्याचा दिवस नेऊ याकडे तुम्ही सर्वात जास्त लक्ष द्या. आजचा दिवस झाला हा आशीर्वादच समजा, याकडे तुम्ही सर्वात जास्त लक्ष द्या. शेवटी आयुष्यात एक प्रवास आहे, स्पर्धा नाही. हे प्रवासासारखं जगा, अनुभव घ्या, शिकत राहा आणि आनंद लुटा. जर तुम्हाला यापैकी काही मुद्द्यांवर खोल विचार करायचा असेल तर शंभर टक्के मला कमेंट करून सांगा, यावर आपण सुद्धा व्हिडिओ बनवू. त्याचबरोबर आपली लाईफस्टाईल कशी ठेवायला हवी हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. आता आयुष्य जगण्याबरोबरच लाईफस्टाईलचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोच. आपली लाईफस्टाईल कशी जगावी हा प्रश्न सर्वांनाच आहे, महत्त्वाचा सुद्धा आहे. आपली दिनचर्या, सवयी आणि विसर विचारसरणी आपलं मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आयुष्य घडवत असतात. आपण बघूयात काही ठोस समतोल जीवनशैलीची उपाय टिप्स. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नियमित आणि शिस्तबद्ध दिनचर्या ठेवा. रोज ठराविक वेळेला उठणं आणि झोपणं. दिवसाची सुरुवात शांत आणि सकारात्मक वातावरणात करावी. उदाहरणार्थ ध्यान, प्रार्थना, वाचन. दिवसाची सुरुवात तुम्ही ध्यान, प्रार्थना, वाचन बसून केली तर तुमचा दिवस चांगला जायला लागेल. वेळेचं नियोजन करा, टाइमपास टाळा आणि महत्त्वाच्या गोष्टींसाठी वेळ राखून ठेवा. टाइमपास म्हणजे आपण मोबाईलवर, यूट्यूबवर व्हिडिओ बघतो, ते तुमच्या कामाचे व्हिडिओ बघता. त्याचबरोबर आपण इंस्टाग्राम असं एक ॲप्लिकेशन आहे, त्यावर तुम्ही खूप टाइमपास करता, रील्स स्क्रोल करता, त्यामुळे तुमचं टाइमपास खूप जास्त होत असतो. त्याचबरोबर आहे आरोग्यदायी आहार. घरचं शिजवलेलं पोषणमूल्य असलेलं अन्न खा. आपण घरचं सोडून बाहेरचं जास्त खातो, त्यामुळे आपल्या शरीराला खूप प्रॉब्लेम येत असतात, आपल्याला खूप प्रॉब्लेमला फेस करावा लागतो. त्याचबरोबर ताज्या फळ, भाज्या, धान्य आणि भरपूर पाणी प्या. साखर, मैदा, जास्त तेलकट आणि पॅकेज्ड पदार्थ टाळा. सोडा, कोल्ड्रिंक्सऐवजी ताक, लिंबू सरबत, नारळ पाणी प्या, जे की तुमच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. नियमित व्यायाम करा. दररोज किमान तीस मिनिटं चालणं, सायकल चालवणं, योगा, झुंबा किंवा जिम अशा गोष्टी तुम्ही करा. तुमच्या शरीराला बी तणाव येणार नाही. ऑफिस किंवा घरी एकाच जागी खूप वेळ बसू नका. शारीरिक हालचाल ही मानसिक आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त असते. त्याचबरोबर तुम्ही शरीराची हालचाल करणं आवश्यक आहे. मानसिक आरोग्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतील. दररोज दहा पंधरा मिनिटं ध्यान किंवा श्वसन साधन, प्राणायाम करा. सतत मोबाईल वापरणं कमी करा. डिजिटल डिटॉक्स करा. स्वतःसाठी टाईम ठेवा. जे तुम्हाला आनंद देतं ते करा. म्हणजेच मोबाईल सोडून तुम्हाला क- कोणत्या खेळामध्ये आनंद भेटतो तो खेळ तुम्ही खेळा, किंवा अशा मित्रांमध्ये जाऊन बसा की त्या मित्रांमध्ये तुमचं प्रगती होण्याचे चर्चा चालू असेल. अशा मित्रांमध्ये जाऊ नका जिथे निगेटिव्ह थिंकिंग केली जाते. ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह थिंकिंग केली जाते अशाच लोकांमध्ये तुम्ही जावा, जेणेकरून तुमच्यामध्ये पण पॉझिटिव्ह फिलिंग, पॉझिटिव्ह थिंकिंग येईल. चांगल्या नात्यांना समतोल ठेवा. आपण बऱ्याचदा बोललो, घरच्यांसोबत वेळ घालवा, मित्रमैत्रिणींना वेळ देणं आणि त्यांच्या आयुष्यात खंबीरपणे उभी राहणं हे पण एक महत्त्वाचं पाऊल आहे. मतभेद झाले तरी संवाद ठेवा, शांतपणे समजून घ्या. त्याचबरोबर आहे ज्ञान व आत्मविकासासाठी वेळ द्या. रोज काहीतरी नवीन शिका. पुस्तक, पॉडकास्ट, कोर्सेस बघा. यूट्यूबवर हे तुम्हाला अवेलेबल भेटून जातात. आर्थिक ज्ञान मिळवा. बचत, गुंतवणूक यावर जास्त लक्ष द्या, कारण की बऱ्याच जणांना गुंतवणुकीचा सुद्धा प्रश्न पडत असतो. तुम्ही फक्त कमेंट करून सांगा आपण गुंतवणुकीचं कुठे गुंतवणूक करायची. आपण आपल्या चॅनल व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. तुम्ही फक्त कमेंट करा तुम्हाला गुंतवणुकीच्या विषयावर कोणता व्हिडिओ पाहिजे आहे, मी तुम्हाला तो गुंतवणुकीच्या विषयावर व्हिडिओ देऊन टाकेल. त्याचबरोबर आहे साधेपणा आणि कृतज्ञ माया कमी करा. साधं जीवन जगायला शिका. रोज रात्री झोपताना तीन गोष्टींसाठी thank you म्हणा जे तुमच्याकडे आहे.
तीन गोष्टी म्हणजेच आपले एक आईवडील आणि स्वतः आपण, यासाठी तुम्ही thank you म्हणा. त्याचबरोबर अध्यात्माशी नातं ठेवा. आवडत नसल्यास नित्यपूजा, भजन, ग्रंथ वाचन किंवा ईश्वर चिंतन करा. यातून मनाला शांती आणि दिशा मिळते. आता जर तुम्हाला यापैकी एखाद्या विशिष्ट भागावर आहार, योगा, वेळ व्यवस्थापन सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपल्या खाली कमेंट करा, मी त्यावर सुद्धा एक व्हिडिओ सेपरेट बनवून टाकेल. फक्त तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे, त्यासाठी व्हिडिओला चांगला सपोर्ट द्या. व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की सर्वांनाच आता लाईफस्टाईल कशी जगायची आणि आपण आयुष्य कसे जगायला पाहिजे यावर लक्ष केंद्रित करत आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल त्याला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महाराष्ट्राची जी काही घडामोड असतील, गुंतवणुकीचे व्हिडिओ असतील, तुमचं फायनान्शियल व्हिडिओ असेल ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. आयुष्य कसे बदलायचे यासारखे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.